तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
काळे सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या मागोमागच राजुरी गावातील गणेश सहकारी दूध उत्पादक संस्थेचे बिगुल निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. या निवडणुकीच्या कालावधीमध्ये स- या संस्थेतील परिवर्तन पॅनलने आज नारळ फोडून त्यांच्या प्रचारास सुरुवात केली आहे. आपल्यासोबत आहेत पॅनलचे उमेदवार, आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत नक्की या निवडणुकीला ते सामोरे कसे जाणार आहेत. दादा, काय सांगाल?
काय गणेश सहकारी दूध व्यावसायिक संस्था ही अम, या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक पुरस्कार विजेती आणि अम, प्रामुख्याने सहकार क्षेत्रामध्ये एक किटली संकलन असणारी ही एक एकमेव संस्था आहे. या गावामध्ये या संस्थेच्या अ, जीवावरतीच या अनेक कुटुंबांचे जे ते संसार चालू आहेत. त्यानिमित्तानं दोन हजार पंचवीस तीस या निवडणुकीला आम्ही सर्वजण परिवर्तन पॅनल म्हणून सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील अ, उमेदवार या ठिकाणी आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
मी सुभाष विठ्ठल पाटील आवटी ह्या संस्थेमध्ये एकोणीसशे शहाण्णवपासून कार्यरत आहे. आज ह्या पॅनलचं नेतृत्व करत असताना सगळ्यात म्हणजे आत्तापर्यंतचे जे काही संस्थेचे चढ उतार हे सगळे जवळून बघितलेला मी एक माणूस आहे. पण आज संस्थेमध्ये जे एक गवळी पॅनल उभं राहिलेले हे सर्वसामान्य गवळी जे खरोखरच या संस्थेचे दूध उत्पादक आहे आणि त्यांना त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांना त्यांचा न्याय मिळावा म्हणून मी आज त्यांच्याबरोबर त्यांच्या पाठीशी आहे. ह्या पोरांना भविष्यात फार मोठं फ्युचर संधी आहे आणि संस्था परत पूर्वपदावर आणायची जबाबदारी हे पॅनल जर निवडून आलं तर हा सुभाष पाटील घ्यायला तयार आहे.
परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आम्ही सन गु दूध गणेश दूध संस्थेच्या सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सालाकरता अ, निवडणुकीला सामोरे जात असून आमच्या रिक्षा चिन्हासह आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावे ही सर्वसामान्य जनतेला सर्वसामान्य पॅनलकडून विनंती आहे.
मी एक सामान्य महिला आहे. या निवडणुकीला सामोरे जात आहे, तर स- सर्वांनी प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मी एक सर्वसामान्य स्त्री आहे आणि ह्या गणेश डेअरीत सभासद म्हणून आहे. आम्ही आमचे घरचे दूध ह्या गणेश डेअरीत घालत आहे व परिवर्तन पॅनलला आम्ही आमचे सदस्य उभे आहेत. त्यासाठी सर्व स सभासदांनी आमच्या पॅनलला सहकार्य करावे. रिक्षा रिक्षा ह्या प- चिन्हावर प्रचंड बहुमताने विजय करावे अशी माझे सर्व सभासदांना विनंती आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.